नमस्ते मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये डॉक्टर रमा गर्गे यांनी राजश्री शाहू महाराज यांचं कृषी क्षेत्रात कसं योगदान होतं त्यांनी लिहिलेला एक प्रसंग पाहणार आहोत. एकोणीसशे दहाच्या सुमारास सांगली जिल्ह्यात लक्ष्मणराव किर्लोस्कर यांनी किर्लोस्करवाडी वसवली. शाहू महाराजांचा किर्लोस्करांवर विशेष लोभ होता. पहिल्या महायुद्धानंतर कारखाना बंद पडतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली, कारण लोखंड, पक्के रंग आदी कच्चा पक्का माल इंग्लंडहून घेणे बंधनकारक होते आणि युद्धानंतर आयात निर्यात मंदावली. कच्च्या मालाची चणचण वाटू लागली. यावर उपाय शोधताना शंकरराव किर्लोस्करांना एक कल्पना सुचली, जी त्यांनी आपले स्नेही टेक्निकल स्कूलचे सुप्रिटेंडंट काटे यांना सांगितली. बापूसाहेब महाराज कागलकर यांच्याकडे दोघेजण गेले. त्यांनाही कल्पना पटली आणि त्यांनी शाहू छत्रपतींकडे येण्याचे कबूल केले. तिघेजण शाहू महाराजांसमोर उभे राहिले. शंकरराव किर सॉरी शंकरराव किर्लोस्करांनी कारखाना बंद पडत आला आहे, नांगराअभावी शेतीची कामे खोळंबणार आहेत, धान्य तुटवडा, कच्च्या मालाची अडचण असे सगळे सांगितले. मग यात आमची काय मदत हवी हवी आहे असे शाहूंनी विचारले. त्यावर सगळा धीर गोळा करून कागलकर महाराज म्हणाले, संस्थानातील किल्ल्यांवर खूप लोखंडी तोफा, चिलखते आदी साठलेले आहे. ते जर नांगर तयार करण्यासाठी मिळाले तर मजूर आणि शेतकरी दोघेही तगतील. महाराजांनी काही क्षण विचार केला आणि ते म्हणाले, मजूर आणि शेतकऱ्यांना महायुद्धाच्या काळात आपणच जगवले पाहिजे. नमुन्याच्या काही तोफा प्रत्येक जागी ठेवून बाकीच्या नांगरासाठी अवश्य घ्या. त्याची संस्थानाला दमडीही नको. फक्त नांगर स्वस्त द्या आणि मजुरांना सतत काम मिळत राहील असे पहा. संस्थानाचा अभिमान, स्वाभिमान, पुरातन काळापासूनच्या वस्तू असलं काही मनात न आणता लोकराजाने लोकांना उदारपणे तोफा दिल्या. तोफांचे नांगर हे युद्धाकडून बुद्धाकडेच जाणे जणू होते. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.